अकोले तालुक्याचे विद्यमान आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या सुविद्य पत्नी सौ पुष्पाताई किरण लहामटे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने अकोले तालुक्यातील लाडक्या बहिणींना सक्षम करण्याच्या दृष्टीने पहिलं पाऊल उचलण्यात आलं. महिलांना रोजगार निर्मिती व्हावी आणि त्यांनी स्वावलंबी व्हावं यासाठी अकोले शहरात हेअरबँड आणि ज्वेलरी मेकिंग प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आलं. या प्रशिक्षण शिबिरास शेकडो महिलांनी उपस्थिती दर्शवली.
माध्यमातून सगळं भेटलंय आणि त्यांच्या माध्यमातून एवढ्या महिलांना आहे. पूर्ण 3000 महिलांना तुम्हाला तुमच्या वाढदिवसाच्या. विदुलाताई जगताप यांना बरेच जण ओळखत असतील, ओळखलं ना?
ज्वेलरी डिझायनिंग, ज्वेलरी मेकिंग हा खरं तर मोठा व्यवसाय. यासाठी बाजारपेठेमध्येही याची मोठी मागणी आहे. त्यातून महिलांना मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होईल अशी आशा यावेळी निर्माण झाली. या कार्यक्रमाला शीतल एंटरप्राइजेस कंपनीचे मालक श्री विकास सर, विदुताई जगताप मॅडम, ट्रेनर मेनकाताई, तालुकाध्यक्ष सौ नीताताई आवारी आदी उपस्थित होते. त्याचप्रमाणे यापुढे देखील अशाच प्रकारचे प्रशिक्षण आयोजित करून महिलांना गृहउद्योग सुरू करून देऊन त्यांना सक्षम करण्याचा मानस ठेवू असा निर्धार सौ पुष्पा किरण लहामटे यांनी व्यक्त केला. Aawaj Sahyadricha करिता संपादक शुभम फापाळे, अकोले, अहिल्यानगर.